राजस्थानमधील जैसलमेरपासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुलधारा गावात एकेकाळी सहाशेहून अधिक कुटुंबे होती, परंतु गेल्या दोनशे वर्षापासून ते उद्ध्वस्त झालं आहे. अठराशे पंचवीस पासून या गावात कोणीही राहत नाही. या ठिकाणचे रहिवासी रातोरात हे गाव सोडून दुसरीकडे कुठेतरी गेले असल्याचे सांगितले जाते. लोकप्रिय दंतकथेनुसार अठराशेच्या दशकात हे गाव एक जहांगीर किंवा राजमंत्री सलीम सिंग यांच्या अंतर्गत असायचं, ज्यांनी कर गोळा करून लोकांचा विश्वासघात केला. ग्रामस्थांवर लादल्या जाणाऱ्या करामुळे इथले लोक खूप नाराज असायचे. असं म्हटलं जातं की सलीम सिंगला गावातील प्रमुखाची मुलगी आवडली आणि त्यांनी गावकऱ्यांना धमकी दिली की जर त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला किंवा मार्गात आले तर तो अधिक कर वसूल करू लागेल. आपल्या गावकऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी तसेच आपल्या मुलीची इज्जत वाचवण्यासाठी प्रमुखासह संपूर्ण गाव रातोरात पळून गेला. गावकरी गाव ओसाड सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले. येत्या काळात येथे कोणीही राहू शकणार नाही असा शाप गावकऱ्यांनी गाव सोडताना दिल्याचं सांगितलं जातं आणि तेव्हापासून आजपर्यंत या गावात कोणीही गेलेलं नाही. या ठिकाणी कोणीही राहत नाही आणि या ठिकाणी जरी कोणी गेलं तर एक रात्र काढू शकत नाही. भानगड किल्ला, राजस्थान. राजस्थानमधील भानगड किल्ला केवळ भारतातीलच नाही तर जगातील सर्वात भयानक ठिकाणांपैकी एक आहे. राजस्थानच्या अलवर जिल्ह्यात असलेला हा किल्ला सतराव्या शतकात बांधला गेला. या ठिकाणी अनेक प्रकारचे भूताटकीचे प्रकार घडत असल्याचं समोर आल्यानंतर सरकारने सूर्यास्तानंतर किल्ल्यात नागरिकांना प्रवेश बंदी घातली आहे. या किल्ल्याला भेट देणाऱ्या लोकांनी येथे घडणाऱ्या काही विचित्र गोष्टी अनेकदा सांगितल्या आहेत. तेथे राहणारे आसपासचे लोक सांगतात की हा किल्ला भूताटकी आहे. त्या किल्ल्यामध्ये रात्री गेलेला व्यक्ती कधी परत येत नाही. रात्रीच्या वेळी येथे वेगवेगळे आवाज ऐकू येतात, घुंगरांचे प्रतिध्वनी देखील ऐकू येतात असे येथील लोक सांगतात, पण खरे की खोटे कोणालाही माहीत नाही. जे लोक अशा प्रकारच्या भूताटकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवतात त्यांना या गोष्टी पटतात, पण काही लोकांचा असल्या गोष्टींवर विश्वास नाही, ते लोक या गोष्टी काल्पनिक मानतात. तेथील दंतकथा असे सांगतात की भानगड हा किल्ला शापित झाला होता आणि त्या शापामुळे तो काही काळातच उद्ध्वस्त झाला होता आणि असे देखील म्हणतात की या ठिकाणी विचित्र आत्मे राहतात. मुकेश मिल्स, मुंबई. मुंबईतील कुलाबा येथे समुद्राजवळ असलेले मुकेश मिल्स हे अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. चित्रपटांच्या शूटिंग पासून ते भूताच्या गोष्टींपर्यंत मुकेश मिल्स चर्चेत आहे. अकरा एकरमध्ये पसरलेल्या या कॉम्प्लेक्सचा देशातील दहा झपाटलेल्या ठिकाणांच्या यादीत समावेश आहे. एकोणीसशे ब्याऐंशी सालापर्यंत मुकेश मिल्समध्ये सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण एके दिवशी मोठी आग मुकेश मिल्समध्ये लागली आणि मुकेश मिल्स कायमची बंद झाली.
आजही ती आग का लागली, कोणी लावली या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. या आगीने अनेक रहस्यमयी प्रश्नांना तर जन्म घातलाच, पण सोबत अनेक चित्र विचित्र घटनांची मालिका सुद्धा या आगीपासून सुरू झाली. एकदा शूटिंगच्या वेळीच अचानक एक दहा वर्षांची मुलगी जमिनीवर लोळू लागली. तिचे हावभाव अत्यंत भयानक होते. पाहता क्षणी तिला कोणीतरी झपाटले असल्याचे सर्वांना वाटले, पण जसे त्या मुलीला मिल्सच्या बाहेर नेण्यात आलं तशी ती अगदी नॉर्मल झाली. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या ठिकाणांबद्दल तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.